मित्रांनो, खूप सुंदर कविता या ठिकाणी सादर होते आहे. डॉक्टर विश्वनाथ कराड, एक दीपस्तंभ. ज्ञानदीप तो प्रज्वलित झाला, उजळली शिक्षणाची वाट. ज्ञानदीप तो प्रज्वलित झाला, उजळली शिक्षणाची वाट. कर्तृत्वाच्या प्रकाशाने उजळले भारतभूमीचे घाट. डॉक्टर कराड ते दीपस्तंभ, शिक्षणाचे खरे पुजारी. डॉक्टर कराड ते दीपस्तंभ, शिक्षणाचे खरे पुजारी. ज्ञान, संस्कार, तंत्रविज्ञान यांचे उघडले नवे दारी. महाराष्ट्र भूमीत जन्मून विज्ञान तंत्र वाढविले. काय सुंदर ओवी आहे बघा. महाराष्ट्र भूमीत जन्मून विज्ञान तंत्र वाढविले, शिक्षणाच्या मंदिरातून तेजस्वी स्वप्ने साकारिले. एम आय टीच्या विस्ताराने नवा प्रकाश दिला जगाला. एम आय टीच्या विस्ताराने नवा प्रकाश दिला जगाला. शांतीचा संदेश वाहे विज्ञानाशी जोडून धागा. शिक्षण अध्यात्म एक, शिक्षण आणि अध्यात्म एक ही शिकवण दिली महान. संसारयुक्त शिक्षणाने घडविले हजारो ज्ञानवान. आज एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या ह्याच्यात आहेत. कर्तृत्वाच्या त्या दीपशिखा, कर्तृत्वाच्या त्या दीपशिखा नव्या युगाला स्फूर्ती दे. डॉक्टर कराडांचा वारसा हा नव्या पिढीला प्रेरणा दे. डॉक्टर कराडांचा वारसा हा नव्या पिढीला प्रेरणा दे. मित्रांनो, जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. आणि हे आजचं जे आधुनिक तंत्रज्ञान आहे, त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणाल, क्लाउड कॉम्प्युटिंग म्हणाल, ही कविता चॅट जी पी टी हा जो सध्या प्रकार आलेला आहे आणि लहान मुलापासून तर मोठ्या माणसांपर्यंत, शिक्षकांपासून तर विद्यार्थ्यांपर्यंत जे वापरलं जातं, त्या चॅट जी पी टीनी स्वतःहून इतकी सुंदर कविता परम आदरणीय कराड सरांच्यावर केलेली आहे.
खूप खूप धन्यवाद.